मुंबईचा महापौर आमचा होऊ दे. मालवणी महोत्सवादरम्यान उद्धव ठाकरेंनी गारहाणं समोर मांडलेलं आहे. आपण पाहतोय 2012च्या गारहाणं घातलेलं होतं आणि तेव्हा Sunil Prabhu महापौर झाल्याची त्यांनी आठवण करून दिली आहे. देव आपलं ऐकतो, मी मनापासून बोलतोय असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले. आपण पाहतोय या दृश्यांमध्ये ठाकरेंनी गारहाणं गायलेलं आहे आणि महापौर आमचाच होऊ दे असं त्यांनी म्हटलंय.
मी सांगत नाही. आणि मला इथे आल्यानंतर आठवलं, काय आठवलं? 2012.
Yes.
त्यावेळी त्याही वेळेला आपण गाऱ्हाणं घातलं होतं. आणि Sunil Prabhu आपले त्याच्यानंतर महापौर झाले. आता पुढचं मी सांगत नाही. त्याच वेळेचं गाऱ्हाणं पुन्हा आपल्या देवाला घातलेलं आहे आणि मला विश्वास आहे की बाकी कोणी ऐको ना ऐको, पण देव आपला आहे आणि तो ऐकल्याशिवाय राहणार नाही.
तर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.